नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बनेवाडी योजनेतून भोसे तलावामध्ये पाणी सोडण्यासाठी काल दिनांक 16 जुलै रोजी माननीय पाटबंधारे विभागाचे कोरे साहेब यांची भेट युवा नेते विज्ञान माने यांनी घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली. विज्ञानदादा माने यांनी बनेवाडी योजनेचे पाणी भोसे तलावात सोडण्यासाठी गेली 4 वर्षे पैसे मंजूर होऊन देखील त्या कामाचा सर्वे आणि कामाची सुरुवात का झाली नाही याचा जाब विचारला. यावर अधिकाऱ्यांनी माननीय कोरे साहेब यांनी येत्या एका महिन्यात कामाचा सर्वे करून काम मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन दिले. विज्ञानदादा माने यांनी एका महिन्यात काम पूर्ण न झाल्यास आपल्या पाटबंधारे विभागामध्ये आमरण उपोषण केले जाईल असे सांगितले. सर्वेचे काम लवकरात लवकर होऊन हे काम मार्गी लावावे असे सांगितले. यावेळी निवेदनही देण्यात आले. यावेळी भोसेगावचे सरपंच चौगुले साहेब, विशालदादा युवा प्रतिष्ठानचे मिरज तालुका अध्यक्ष अर्जुन खोत, सांगली जिल्हा काँग्रेस सोशल मीडिया अध्यक्ष अमोल पाटील, कानडवाडीचे युवा नेते विशालदादा पाटील, युवा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष महावीर खोत व ग्रामस्थ उपस्थित होते.